महानगरपालिकेच्या वतीनं सोमवारी शहागंज येथील रस्त्याला अडथळा निर्माण करणाऱ्या दुकानांवर कारवाई करत टीन शेड, पत्र्यांचे शेड तसेच ओटे काढण्यात आले आहेत. तर आज सामान जप्तीची कारवाई देखील करण्यात आली आहे. ही कारवाई मंगळवारी सिटी चौक गुलमंडी भागामध्ये राबवण्यात येणार असल्याची माहिती प्रशासकीय विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.
महानगरपालिका प्रशासकीय अतिक्रमण हटाव पथकाने मंगळवारी गांधी पुतळ्याजवळून चमन भागातून मोहिमेला सुरुवात केली. यानंतर शहागंज भागातील पेट्रोल पंप समोरील काही दुकानधारकांनी पत्र्याचे शेड उभारले होते, त्यावर कारवाई करत एका मोठ्या लोखंडी टपरीमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रेस मटेरियल असलेल्या दुकानातील साहित्य जप्त करण्यात आले. मनपा प्रभारी अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी शहागंज येथून रस्त्यावर अतिरिक्त बांधकाम करून टीन शेड उभारून केलेल्या अतिक्रमणावर कारवाई करत सदर अतिक्रमण काढण्यात आले. यानंतर पथकांनी शहागंज घडीजवळील बूट मार्केट येथे जाऊन येथील दुकानांसमोरील पत्र्याचे शेड व ओटे काढण्यात आले. या कारवाई दरम्यान दुकानातील असलेले सामानसुद्धा जप्त करून त्यांना यापुढे कोणतेही अतिक्रमण करणार नाही अशा सूचना अतिरिक्त आयुक्त वाहुळे यांनी केल्या. सदर कारवाई मंगळवारी गांधी पुतळा चमन मार्गे सराफा, सिटी चौक, गुलमंडी, रंगार गल्ली आदी भागात करण्यात येणार असल्याची माहिती मनपा अतिरिक्त विभागाकडून देण्यात आली आहे.